सरपंचाला जाब विचारायची अशी हिंमत तुमच्यात आहे? शेवगाव तालुक्यातील दहिफळ गावांतर्गत असलेल्या नवीन दहिफळ गावातील हा प्रकार, जिथं सरपंच सविता शिंदे यांना गाडीतून उतरून विद्यार्थ्यांनी गाडीवर चिखल मारत आपला निषेध व्यक्त केला. नवीन दहिफळ गावाअंतर्गत नवीन दहिफळ ते ढोर हिंगणी हा जो शिवरस्ता आहे तो मागील अनेक वर्षात रखडलेला आहे. 50 वर्षानंतरही या गावाला शिवरस्ता मिळत नसल्यानं शालेय विद्यार्थ्यांचं खूप हाल होतात. म्हणून सरपंच सविता शिंदे आणि त्यांचे पती बाळासाहेब शिंदे यांनी शेवगाव पाथर्डीचे आमदार, अहिल्यानगरचे पालकमंत्री तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार आणि तसेच तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या देखील भेटी घडवू आणू असं विद्यार्थ्यांना सांगितलं होतं, पत्रव्यवहार केला होता, परंतु त्यांच्या पदरात काहीच पडलं नाही. शेवटी पोरांनी हा राग व्यक्त केला. ज्यावेळी हे सरपंच आणि सरपंचाचे पती शाळेत निघाले असताना रस्त्यात मुलांनी गाडी अडवून या गाडीवर चिखल टाकला. सरपंच खाली उतरा म्हणत सरपंचांच्या गाडीवर चिखल टाकला. त्यामुळं महिला सरपंच किंवा सरपंचाचा पती यांना राजकीय व्यवस्थेचं कसं बळी बनवलं गेलं याची देखील चर्चा आता उपस्थित होते. एकूणच एखाद्याने पाठपुरावा केल्यानंतर त्याचा काहीच उपयोग होणार नाही का, हा देखील प्रश्न आहे. गावागावात नेमकं काय घडतंय हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या निमित्तानं हा एक व्हिडिओचा प्रकार समोर आलेला आहे आणि तो आहे शेवगाव तालुक्यातील सविता शिंदे या सरपंचाच्या बाबतीतील, की नवीन दहिफळ गावाअंतर्गत रस्ता नसल्यामुळं हा प्रकार घडलेला आहे. नेमकं काय घडलं आपण पाहूयात.
ते तसं नाही, तसं नाही उलट.
सरपंच, खाली उतरा. खाली उतरा. सरपंच आणि सरकार काय झोपले काय? आमच्या इथे हलवून राहिले रस्त्याला.
आणि सरपंच, आम्ही शाळेत येणार नाही, ते शाळेत खावं लागत
आणि 20 रुपये दंड बी द्यावा लागतोय.
आता 20-20 आणि 50-50 रुपये दंड असताय का?
करा मग लवकर, आम्हाला इथं कसं हलवून राहिले ते आमचे.
मला कंटाळा येऊ राहिला आमचा शाळेत जायचा.
मुख्यमंत्री साहेब, मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, आम्हाला रस्ता करून द्या.